नमस्कार, मी अनुजा. तर आज आपण बनवणार आहोत हक्का नूडल्स. तर अगदी हॉटेलसारख्या घरच्या घरी या हक्का नूडल्स आपण कशा बनवणार आहोत हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही खास टिप्स मी सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, म्हणजे तुमच्या हक्का नूडल्स आहेत ते अशा एकमेकांना चिटकणार नाहीत किंवा अशा सुटसुटीत होतील आणि खाण्यासुद्धा खूप चवदार लागतील. आपल्या मुलांना तिखट कमी जास्त लागतं, त्याच्यामुळं सर्व पदार्थ हे आपल्याला घरच्या घरी जमलेच पाहिजेत आणि ते पण परफेक्ट. तर तुम्हाला जर हक्का नूडल्सची रेसिपी शिकायची असेल तर प्लीज माझ्या चॅनलवरची रेसिपी फॉलो करून पहा एकदाच. तुम्हाला नक्की माझ्या रेसिपीच आवडतील, चव आवडेल. तर या ठिकाणी मी काही साहित्य घेतलेलं आहे. कट केलेलं लसण आहे, शिमला मिरची आहे, पत्ताकोबी आहे, गाजर आहे आणि ह्या पोहे खायच्या चमच्याने 2-2 चमचे आपला सॉस आहे. Red chilli sauce, soya sauce आणि टोमॅटो केचप प्रत्येकी 2-2 चमचे घेतलेले आहे. या ठिकाणी मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर त्याच्यामध्ये आपण हे पाणी उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हे हक्का नूडल्स आहेत तर या तोडून घालायच्या आहेत. जास्तही आपल्याला याला छोटे छोटे तुकडे करायचे नाही आहेत, जस्ट आपल्याला याला 3 मिनटासाठी असं उकळून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं काय होतं, नूडल्स हे खाण्यासाठी अगदी सुटसुटीत बनतात. फार पण वेळ तुम्ही जर नूडल्स शिजवून घेतल्या तर त्या नूडल्स फार एकमेकाला चिटकण्याची शक्यता असते. तर आपण फक्त याला 3 मिनटं असं शिजवून घेणार आहेत. 3 मिनटं झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तोडूनसुद्धा नूडल्स चेक करू शकता. तर याचे तुकडा सहज पडतोय, म्हणजे या शिजलेल्या आहेत. 3 मिनटासाठी शिजवून घेतल्यानंतर मी या एका पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. जाळीवरती काढून घेतल्यानंतर आपण याच्यावरती थंड पाणी ओततात कोणी कोणी, तर तशी प्रोसेस केली तरी चालेल किंवा आपण हे तोडून पाहू शकतो. या ठिकाणी छान अशा शिजलेल्या आहेत माझ्या नूडल्स. हे आपण साईडला करून घ्यायच्या आहेत. जर वाफेवरती ठेवल्या तर आणखीन जास्त शिजल्या जातात. जर तुम्हाला खूप वेळानंतर नूडल्स बनवायच्या असतील तर त्या ठिकाणी तुम्ही तेल लावून ठेवू शकतात थंड पाण्यामध्ये घालून वगैरे. पण मी लगेचच बनवणार होते, त्याच्यामुळं मी कुठल्याही थंड पाण्याचा वापर केला नाही किंवा तेलाचा वापरही केला नाही. तर सुरुवातीला पॅनमध्ये आपल्याला बारीक कट केलेला लसण हा चांगला परतवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर गाजर परतवून घ्यायचा आहे. गाजर हे हार्ड असतं ना, त्याच्यामुळं आपण सुरुवातीला गाजर परतवून घ्यायचं. त्याच्यानंतर शिमला मिरची परतवून घ्यायची आहे आणि थोडीशी पत्ताकोबी. ह्या भाज्या ज्या आहेत तर ते फक्त आपल्याला या ठिकाणी कलर चेंज करून घ्यायचा आहे, फारशा परतायच्या नाही आहेत. चव ही आपल्याला भाज्या कच्च्याच ठेवायच्यात, अर्ध्या कच्च्या, थोड्याशा वाफल्या की भाज्या आपल्याला छान असं हक्का नूडल्स या ठिकाणी तयार होतं. तर आपण या ठिकाणी पत्ताकोबी घालून घेणार आहेत.
चवीला अगदी छान बनतात, झटपट बनतात आणि विशेष म्हणजे याची क्वांटिटी खूप होते, त्याच्यामुळे सुरुवातीला बनवत असाल तर थोड्या प्रमाणात नूडल्स घेऊन तुम्ही करा, कारण याची क्वांटिटी खूप जास्त होते. ह्या भाज्या परतल्या की लगेचच आपण त्याच्यामध्ये सगळ्या आपल्या नूडल्स घालून घ्यायच्या आहेत. नूडल्सवरती लगेचच मी या ठिकाणी टोमॅटो केचप घातलेलं आहे, सोया सॉस 2 चमचे घातलेला आहे. प्रत्येक सॉस हा मी समान प्रमाणामध्ये घेतलेला आहे. या ठिकाणी रेड चिली सॉस घातलेला आहे. सॉसेसचं प्रमाण आहे तर ते तुमच्या नूडल्सवरती कमी जास्त होऊ शकतं. तुम्हाला जर जास्त डार्क वगैरे आवडत असतील तर तुम्ही या ठिकाणी सोया सॉस थोडासा अर्धा चमचा किंवा 1 चमचा एक्स्ट्रा घालू शकता. मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर 2 काठी चमचे घेऊन चमच्याने अशा व्यवस्थित आपल्याला या नूडल्स मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे आपल्या नूडल्स एकसारख्या मिक्स होतात. हाय फ्लेमवरती केलेलं आहे. जर तुमच्याकडं हलक्या बुडाचं भांडं नसेल तर जाड बुडाच्या भांड्यामध्येही तुम्ही अशा बनवू शकता नूडल्स. फक्त तुमच्या गॅसचा फ्लेम हाय आहे असला पाहिजे आणि ही प्रोसेस आहे भाज्या परतण्याची ते तर ती तुम्ही थोडंसं फास्ट केली पाहिजे. त्याच्यामुळं हक्का नूडल्स खूप छान बनतात आणि याच्यामध्ये काळी मिरी पूड घालायला विसरायची नाही आहे. जेव्हा कधी पण नूडल्स बनवाल तर त्याच्यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये मीठ वगैरे घालण्याची आवश्यकता नाही, त्याच्यामुळं आपल्या नूडल्स खरट होण्याची शक्यता असते, कारण सोया सॉसमध्ये वगैरे मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळं मिठाचं प्रमाण हे तुम्ही कमीच घाला आणि काळ्या मिऱ्याची पूड हे घालायला विसरू नका. खूप छान अशा आपल्या हक्का नूडल्स या ठिकाणी तयार आहेत. नवीन व्हिडिओ जेपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. बनवा आणि गरम गरम खा. Thank you, thank you again.